आज कोणत्याही परिस्थितीमध्ये Vasant More हा पुण्याचा खासदार असता.
कुठल्या म्हणजे समीकरण काय होती त्यामध्ये?
समीकरणं ही मी काँग्रेसचं तिकीट मला फायनल झालं होतं.
अच्छा.
मी आजपर्यंत कुठं बोललो नाही, तुमच्याकडे बोलतोय की काँग्रेसचं तिकीट वसंत मोरेचं फायनल झालं होतं आणि त्यासाठी मला माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय संजय राऊत साहेब असतील, यांनी मला मदत केली होती. अगदी अगदी राहुल गांधी साहेबांपर्यंत मला मदत झाली होती.
अरे बापरे, हे पहिल्यांदाच कळलं.
म्हणजे मला माझ्या नावावरती शिक्कामोर्तब झाला होता, पण अचानकपणे कुठं माशी शिंकली मला माहीत नाही.
म्हणजे त्यात पण परत कोणीतरी काड्या म्हणजे काडी केली.
तिथं माझ्यावरती राजकारण झालं आणि वसंत मोरेचं रवी धंगेकरचं तिकीट फायनल होण्याच्या अगोदर दोन दिवस माझं तिकीट कॅन्सल झालं. आणि म्हणून आज मी जे गणित मांडलं होतं की मी या शहरामध्ये मराठा समाजाचा भाजपचा उमेदवार आला होता, म्हणजे मुरली मोहोळ मराठा समाजाचे आहेत, तर मी जे काय काँग्रेसमध्ये ज्या गोष्टी पटवून दिल्या होत्या की मराठ्याविरुद्ध मराठा लढला पाहिजे तर खऱ्या अर्थानं पुण्यामधल्या निवडणुकीत रंगत येईल, धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार होऊ शकत नाहीत. म्हणून मी मी माझा हट्ट होता की तुम्ही मला संधी द्या. आणि मला काँग्रेसमधनं जी त्यांची कोर कमिटी होती त्याच्या पाचमधल्या चार लोकांनी मला ओके म्हणून पण सांगितलं होतं. परंतु काँग्रेसमधले जे काही पुण्यातली काही लोक आहेत ना, त्यांच्या पोटामध्ये गोळा आला.
नावं घेऊ इच्छिता का? नावं घ्याल का तुम्ही त्यांची? कोण?
माहीत ना, मोठी मोठी लोक आहेत, नावं काय घ्यायची त्यांची, आता त्यांची नावं घेऊन त्यांना मोठं करण्यात मजा नाही, कारण तो वर्ष झालं त्याला आता. पण एक वर्षापूर्वी जर काँग्रेसमधल्या काही लोकांनी जे की शहर कार्यकारिणीमध्ये आहेत त्यांनी थोडं मन मोठं केलं असतं ना, तर आज काँग्रेसचा खासदार पुणे शहरामध्ये असता.